गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्याच्या डेकोरेशनसाठी एक साहित्य माझ्याजवळ आहे, ते मी माझ्या भावाला द्यायला जातो आहे. रात्रीचा प्रवास, रात्रीचे 11:30 वाजलेत. हायवेला त्याची गाडी येत आहे आणि आत्ता आपण पोचलो आहोत कामोठ्याच्या सर्कलला, पहिल्या सर्कलला मानसरोवरच्या रोडवरती आहोत. हे बाजूला राईट साईडला आपण आता पोचतो आहे मनमोहन मिठाईवाल्याच्या इकडे, कामोठाचा मेन रोड. हा पहिला चौक आला, राईट साईडला मनमोहन मिठाईवाला. तिथून पुढे चाललो चाललो, रस्त्यावरती आत्ताच पाऊस पडून गेलेला आहे. यावर्षी रस्त्याची हालत खूपच खराब आहे. पावसाळा लवकर आल्याने काम राहून गेलं आहे. हे पुढे पुढे येताना राईट साईडला नवीन जिम बनलेली आहे. थोडं ट्रॅफिक पण कमी असल्याने लवकर जायला मिळत आहे. त्याची गाडी आली तर थांबून राहिली तर ड्रायव्हर वैतागत बसेल. कामोठ्याच्या रस्त्यावरून मेन रोड असल्याने गर्दी आणि ट्रॅफिक नेहमीच असते. आता आपण पुढे चाललो आहे. पुढचा कॉर्नर म्हणजे पुढचा चौक म्हणजे लेफ्ट साईडला मालवण तडका आणि राईटला कृष्ण हॉटेल. इथे आपण पोहोचलो आहोत. हा बघा रिक्षावाला कट मारण्यामध्ये एक्सपर्टच आहेत. आणि रस्त्याच्या मधोमध्ये बॅनर लावून ठेवले, तेवढे मोठे मोठे होर्डिंग्स. लेफ्ट साईडला स्वयं इच्छापूर्ती गणेश मंदिर. आणि आपण आता पोहोचलो आहोत कामोठ्याचा मच्छी मार्केट. राईट साईडला मच्छी मार्केट, लेफ्ट साईडला त्याच्या अपोजिट महालक्ष्मी मॉल. रस्ता भलताच रिकामी आहे रात्रीचा असल्याने. कामोठ्यामध्ये मेन रोडवरून हे आत्ता पोहोचलो कामोठ्याच्या पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनच्या पुढे आलो आहोत. पुढचा चौक म्हणजे शेवटचा चौक, जो राईट साईडला झुडिओ, सॉरी लेफ्ट साईडला झुडिओ आहे, राईटला रामशेठ ठाकूर स्कूलला जायला रस्ता आहे.
आराम तो है वो
पोचलो. या चौकातून पुढे गेलो तर डायरेक्ट हायवे दिसणार आहे आपल्याला. हायवेचा ब्रिज, मुंबई गोवा हायवे. 2 मिनिटामध्ये. बाजूला मॅकडॉनल्ड्स नाही, मॅकडॉनल्ड्स नाही, डॉमिनोज आहे. या जागेवर हिरवळ खूप आहे. कामोठ्याच्या मेन रोड असून ही झाडं खूप आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला. बहुतेक लोकांना कामोठ्यातील हा मेन रोड प्राईम लोकेशन खूप आवडतं. आणि हा समोर जो ब्रिज दिसतोय मोठा, हा आहे मुंबई गोवा हायवे. आणि पोहोचलो आहोत आपण मुंबई गोवा हायवेवरती कामोठा जंक्शनला. ट्रॅफिक क्रॉस करतात गाड्या. गणपतीचा सीझन असल्याने बहुतेक गर्दी आहे. हायवेला पण वेटिंगची माणसं आहेत. ही बघा बस गेली लक्झरी आणि ST महामंडळाची बस. जाऊया आपण पण. Tata, bye bye.